तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आळंदी यात्रा सुरू आहे, त्यामुळेच आम्ही बाहेर निघालो, कारण घराच्या जवळपासूनच आमची यात्रा सुरू झालेली आहे. आणि खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला दिसतील इथे बघा, खरेदीसाठी म्हणजे दुकानं वगैरे, स्टॉल जे काही कपड्यांचे आहेत, असे बरेचसे दुकानं लागलेले आहेत. तुम्ही नक्कीच पुढं कंटिन्यू राहा आणि यात्रा बघा. ही यात्रा काय आमच्यासाठी नवीन नाही आहे, पण प्रत्येक वेळेस नवीन यात्रा असल्यासारखी आमच्यासाठी वाटते, कारण आमचं लहानपण बालपण सगळं असं इथेच यात्रेमध्ये गेलेलं आहे. आणि ही यात्रेचा आम्हाला म्हणजे वर्षभर वाट बघत असतो आम्ही यात्रेची. या
जत्रा कराव का ह्यांना पकडाव आपण? 10 रुपयाला देऊ का?
बघत होता असा असा बघत होता श्वासाचा ना.
कितीला आहे मावशी?
लावायचं काट आहे.
आपाप लागतो.
10 रुपयाला.
व्हाईट, पिंक, येलो, एक रेड.
राणी मुखर्जी
कुठं लावायची सांग. असं देवांसमोर पण ठेवायचं छान वाटतं.
आणि उगबत्ती
हे बाई, 20 रुपये घे तुझं. हे बघ, 2 घेतले. 10 रुपयाला ना.
बघू शकता ते फक्त फुल 10 रुपयाला होतं आणि किती सुंदर होतं. तुम्ही हेअरला पण लावू शकता किंवा एक डेकोरेशन पीस म्हणून पण ठेवू शकता किंवा देवाच्या देवाऱ्यामध्ये साईडला वगैरे. असे खूप छान वस्तू होत्या आणि कमी किमतीमध्ये अगदी 10-20 रुपयापासून सगळे खरेदी म्हणजे वस्तू होत्या यात्रेमध्ये. आणि आम्ही मुलांना घेऊन सोबत होतो तरी पण आम्ही अशी यात्रा करत होतो. आणि मग आम्हाला दरवर्षी असते म्हणून आमचं ठरलेलं असतं की ह्या यात्रेमध्ये काय घ्यायचं आहे, त्यामुळे आम्ही जास्त काय असं म्हणजे दुकानांमध्ये घुसत नव्हतो. जे वस्तू घ्यायची आम्हाला माहिती झाले कोणत्या ठिकाणी कोणती वस्तू असते, त्या ठिकाणी जाऊन आम्ही खरेदी करत होतो. पण आमची फारशी खरेदी आत्ता नसते. अजून एकादशी वगैरे झाली की नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आमच्यासाठी यात्रा असते. म्हणजे इथे स्थानिक जे असतात गाववाले त्यांच्यासाठी नंतर 2 दिवस यात्रा थांबलेली असते, तेव्हा सगळे आपण खरेदी करतो. कारण बाहेरगावचे लोक येतात आधी, त्यांच्यासाठी प्रायोरिटी जास्त असते की ह्यांना खरेदी करणं, त्यांची गर्दी हे बघून ना इथले गाववाले लोक घराच्या बाहेर पडतच नाहीत की सगळं त्यांचं बाकीच्या लोकांचं होऊ द्यायचं आणि मग 2 दिवस आपल्यासाठी यात्रा थांबलेली असते. आणि बघू शकता की घरातल्या वस्तूसाठी की डेकोरेशनच्या वस्तू असो काही असो ते किती छान आहे आणि आपल्याला परवडतील अशा किमतीमध्ये त्या वस्तू असतात. आणि घेण्यासाठी पण आपण जातो ते एक वस्तू घ्यायला पण पूर्ण बॅग भरून हे वस्तू येत असतात.
रेणुका, मग मग कसे आहेत बघ, छान आहेत. 20ला सगळं काय असेल ते 20ला घे. बसायचं आहे? बर बर, बसू.
मोटरसायकल बंद आहे. एसटीच्या मागे बाईक चालल्या, बाहेर घ्या. बॅरिकेड जवळील मोटरसायकल मॅडम बाहेर घ्या, गाड्या बाहेर घ्या.
आणि ही यात्रा एक चारी बाजूनी म्हणजेच माऊलींच्या मंदिराच्या चारी बाजूनी ही अशी सगळ्या प्रकारे सगळ्या रोडनी ही अशीच गर्दी असते ना, अशीच एवढेच स्टॉल असतात दुकानाचे. तुम्हाला जे पाहिजे त्या वस्तू या यात्रेमध्ये मिळतात. घराच्या वस्तू, खेळण्याच्या वस्तू, आपल्या मेकअप, ज्वेलरी, अक्षरशः कपडे वगैरे तुम्हाला जे पाहिजे ते हे यात्रेमध्ये भेटतं. लाकडी वस्तू, कोळपाट, बेलन किंवा आपल्या घरातल्या डेकोरेशनचं जे काय असतं ते पूर्ण वस्तू भेटतात आणि एकदम आपल्या स्वस्तमध्ये. अजून कोणी यात्रेला आलं नसेल तर नक्की आळंदी यात्रेला या. आणि मी तुम्हाला जस्ट फिरत फिरत यात्रा दाखवते. आणि ही दिवसाची यात्रा अशी आहे, कारण आम्ही तर संध्याकाळीच येत असतो, कारण आकाश पाळणे वगैरे बसायचं असतं, त्यामुळे संध्याकाळी येतो. आणि इथे बघा किती छान छान मूर्त्या आहेत माऊलींच्या, विठ्ठलाच्या, एक गाय वासरू, खूप छान आणि खूप छान किमतीत पण देतात ते. आणि हा बघा चिमुकला किती छोटा आहे तरी पण एक जिद्द बघा ना त्याच्यामध्ये, किती मस्त कलर वगैरे लावून तो बसलेला आहे आणि एक शब्दही त्यांनी बोलला नाही. त्याला पैसे दिले मी काही, तो एक शब्दही बोलत नाही. त्याला आम्ही खूप प्रश्न विचारत होतो पण तो काय बोलायला तयार नव्हता. म्हटलं चला नको त्याला डिस्टर्ब करायला, तो काहीतरी करतोय ना आयुष्यात, त्याला पण पैशाची किंमत कळते ना, हे बघून खरंच आणि खूप छान वाटतं. आणि इथे आळंदीमध्ये हेच आहे की लहान लहान मुलांपासून सुद्धा त्यांना कमाईची म्हणजे असं ध्यान असतं. आता नेहमी तर ना घाटावर म्हणजे ते मंदिराच्या नदीच्या किनारी मुलं गंध लावतात आणि शाळा करून दुपारचा गंध वगैरे लावून हे असं छोटंफार उद्योग करत असतात. आणि ते ब्लँकेट वगैरे बघत होतो मी आणि माझी वहिनी पण. आम्हाला माहिती आहे हे आता ब्लँकेट आम्हाला जेवढ्या किमतीत सांगतात ना त्याच्या अर्ध्या किमतीत नंतर ना यात्रा झाल्याच्या नंतर उशिरा 1-2 दिवस राहिले ना की ते बरोबर कमी किमतीमध्ये देऊन जातात. त्यामुळं आम्ही ही खरेदी तर आता करतच नाही. इकडे लोखंडी कढया वगैरे खूप म्हणजे जुन्या जुन्या वस्तू या यात्रेमध्ये भेटत असतात, तुम्हाला पाहिजे ते. आणि दगडाची ना असे खलबत्त्या वगैरे पण भेटत होते तिथे. आम्ही तुला पुढे बघा नक्की.
हे बघा किती छान ना, छोटे छोट्या वस्तू पण भातुकल्यासारखे छोट्या वस्तू पण आहेत आणि आपल्या घरगुती उपयोगी करता येतील अशा वस्तू आहेत. आणि ही जे कुर्ती वगैरे होती ना लहान मुलांची, त्याच्यावर विठ्ठल रुक्माईचा छाप होता आणि मस्त दिसत होत्या, घेण्यासाठी सारख्या होत्या. आणि इथे पोलिसांचा बंदोबस्त होता आणि महामंडळ गाडीचा बस स्टॉप पण होता. आणि ह्या गाड्या सगळ्या वारकऱ्यांसाठीच जास्तीच्या काढलेल्या असतात. परत ॲम्ब्युलन्स पण होती, जेणेकरून कोणाला काही एमर्जन्सी असेल तर. इथं मी आणि माझी छोटी वहिनी, मी तिला वहिनी नाही तर तिला मी रेणुकाच म्हणते, कारण ती माझ्यापेक्षा लहान आहे आणि एकदम जवळची असल्यासारखं. आणि माझ्या दोन्ही वहिनी एकदम जवळ आहेत, त्यांचा काही असा इश्यू नसतो की वहिनीच म्हणा. आणि मोठ्या वहिनीला मोठी वहिनीच म्हणते, पण हिला फार मी रेणुका म्हणते. मोठ्या वहिनीला जास्त वेळ नसतो फिरण्यासाठी, त्यांची मेस असते, त्यामुळे त्यांच्या वेळेनुसार आम्हाला जमत नाही आणि आमच्या वेळेनुसार त्यांना जमत नाही. त्यामुळे आम्ही जास्त करून तर मी आणि रेणुकाच असं कुठेही फिरत असतो, पण मोठ्या वहिनीचाही सहभाग आमच्यात असतोच थोडाफार. आणि ते खूप छान घागरे होते, अगदी छोट्या मुलीपासून ते मोठ्या बायकांसारखे घागरे होते आणि एकदम स्वस्त होते. आणि आकाश पाळणे त्यांना तीन तीन ठिकाणी आलेले आहेत, कारण ह्या दरवेळेस एकाच ठिकाणी यात्रा भरत असते, पण आता सोयीनुसार ना ज्या त्या भागामध्ये यात्रा असते ना तिकडे पण आकाश पाळणे वगैरे आलेले आहेत. आणि ते बघा एक पालखी चालली होती. ही यात्रा एक 8 दिवस चालते. सप्ताह वगैरे 7 ते 8 दिवसाचा असतो. सप्ताह बसतात, परत माऊलीचा जो समाधी सोहळा असतो ते पूर्ण झाल्याशिवाय लोक इथले बरेच जात नाहीत. एकादशी झाली की नंतर ना एक 2 दिवसानंतर समाधी सोहळा असतो.
कोण आता कुठून निघतात तिथं? आपण मंगळसूत्र घेतले मागच्या वर्षी किती.
खूप अशा घरगुती उपयोगी सामान तर आणि नवीन नवीन काय काय निघत होतं ना ते सगळ्या मशीन वगैरे असं चॉपिंगचं वगैरे खूप साऱ्या वस्तू होत्या. आणि नंतर आम्हाला बांगड्या दिसल्या, मग बांगड्या घेण्यासाठी गेलो आम्ही दोघीजणी. तिथे नंतर तिने पण एक बांगडी सेट घेतला आणि मी बांगडी सेट घेतला. आणि ह्या तुम्हाला मी सगळीच खरेदी एक नक्कीच ब्लॉग बनवेल की मी यात्रेमध्ये काय काय घेतले. आणि खूप साऱ्या खूप साऱ्या वस्तू घेतलेल्या आहेत आणि खूप छान पण आहेत आणि उपयोगी वस्तू घेतलेल्या आहेत.
रेणुका पलीकडे बी भरपूर आहे तिकडं. नाही बांग इकडं पाळण्यात. नको नको तिकडे इकडे ये. कुठे बसतो कुठे बसतो? इथं नको, त्या जुजूत बसताय बघ.
चल चल चल.
जब तक आप ये वीडियो कंप्लीट करोगे तब तक नामी यूपीआई से मुझे 100 रुपए तक का रिवॉर्ड मिल गया होगा. मैंने अपने सारे बिल भर लिए होंगे, मेरी जरूरत का सारा सामान मैंने ले लिया होगा. तो वीडियो खत्म होने से पहले आप भी नामी ऐप डाउनलोड करो और हर पेमेंट पर रिवॉर्ड जीतने का मौका पाओ.
याच्यात कधी बसायची हिंमत तर माझी तर होणार नाही बाबा. कसा फिरतोय ते आणि किती पडायची तर भीती वाटते. नंतर आम्ही छोटं मोठं खेळण्याचं बघितलं, पण मुलं काय बसायला तयार नव्हते आणि आपल्याला पण भीती वाटते ना त्यांना एकट्याला बसवायला. त्यामुळे तिथे बंदूक आम्ही चालवली, पण त्यातले 2-3 गोळ्या माझ्या वाया गेल्या. परत रिटर्न येताना बघितलं तर ह्या साईडनं पण एक मुलगा असाच कलर देऊन बसला होता आणि खरंच यांच्या कष्टाला मोल नाही म्हणायचं. तयारी पण बघा ना, एका ठिकाणी आपली मुलं तर एका ठिकाणी बसू शकत नाहीत, पण ही मुलं किती वेळचे असेच उभे राहिले असतील. परत दुसऱ्या साईडला आलो, तिथं पण मस्त असे पाळणे वगैरे लावलेले होते. म्हटलं ना जत्रेमध्ये 3 ते 4 ठिकाणी असेच पाळणे वगैरे लागलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. खरंच पहिलं आम्ही लहान असताना एकाच ठिकाणी खूप यात्रा भरायची ना, आता असं आहे ना ज्याच्या ज्याच्या ठिकाणी सोय केलेली आहे, कारण कुणाला लांब जायला नको. आणि आता जशी मोठे होतो तशी यात्राही मोठी होत चालली असं आम्हाला वाटतं. बघ राहायला कळतंय काय तिकीट.
हा बघ ना, खाण्याचे पैसे वाचले, दुसऱ्या वस्तू घेतल्या. अजून एक ब्लॉग मी नक्कीच आणेल संध्याकाळचा व्ह्यूचा. आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कंटिन्यू असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला हवंच. त्यामुळे चला भेटूया नेक्स्ट टाइम.